माणसानं आयुष्यभर वाट्टेल ते केलं तरी मेल्यानंतर मात्र त्याला स्वर्गातच जायचं असतं. मग स्वर्गात आपलं आरक्षण करण्यासाठी तो तीर्थयात्रा करतो, देवाच्या मूर्तीला लाखो रुपयांचे कपडे, दागिने घालतो, थोडाफार दानधर्म करतो, अगदी गुरुवारी मांसाहार, दारू न घेणे अशी अवघड अवघड व्रतसुद्धा पाळतो. कर्मकांडाचा अवडंबर माजवतो आणि निवांत होतो की चला, आता नरकाची शक्यताच नाही. अशा उद्योगांमुळे त्याच्या मनाला दिलासा मिळेल कदाचित, पण आत्मोन्नतीसाठी त्याचा काडीमात्र उपयोग नाही. शंकराचार्य त्याला सांगतात की बाबा रे, हीच अध्यात्म साधना आहे असं मानून तू शंभर जन्म जरी हेच करीत राहिलास तरीही मोक्ष मिळणार नाही. मोक्षाचा, मुक्तीचा मार्ग म्हणजे आत्मज्ञान, स्वतःला जाणणं. असे लोक निदान फक्त स्वतःलाच फसवतात. पण अशीही एक धोकादायक जमात आहे जी समाजाला फसवते. डोक्याचं मुंडण करून किंवा जटा वाढवून किंवा एक एक केस उपटून काढून भगवी वस्त्र परिधान करून हे भोंदू साधू फिरतात, वैराग्याचं सोंग आणतात. हा सगळा जामानिमा केवळ उपजीविकेसाठी असतो, पण सामान्य लोक या देखाव्याला भुलून त्यांच्या भजनी लागतात, त्यांना गुरु करतात. हे गुरु महाराज ग्रंथ वाचून मोठमोठी प्रवचनं देतात, पण त्याप्रमाणे आचरण करून स्वतः मात्र आध्यात्मिक प्रगती साधत नाहीत. भवसागर पार करून जाण्याऐवजी त्यातच गटांगळ्या खात राहतात.
कुरुते गङ्गासागरगमनं व्रतपरिपालनमथवा दानं। ज्ञानविहीनः सर्वमतेन भजति न मुक्तिं जन्मशतेन। जटिलो मुण्डी लुञ्चितकेशः काषायाम्बर बहुकृतवेषः। पश्यन्नपि च न पश्यति मूढो उदरनिमित्तं बहुकृतवेषः।